Biggbossmarathi fame ankitaprabhuwalawalkar का भडकली? सोशल मीडियावर पोस्ट करून सगळ्यांना केलं हैराण. biggbossmarathi fame लोकप्रिय YouTuber Konkan hearted girl ankitaprabhuwalawalkar लवकरच लग्न करणार आहे. ती मराठी संगीत दिग्दर्शक कुणाल भगतशी फेब्रुवारी महिन्यात लग्नगाठ बांधणार आहे. सध्या कुणाल व अंकिता यांच्या लग्नाच्या काफी चर्चा होत आहेत. दोघेही लग्नाची शॉपिंग करताना दिसत आहेत. कीर्ती आर्ट अँड क्राफ्ट नावाच्या एका इंस्टाग्रामवर पेजवर मुंडावळ्यांचा एक व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. कोकण हार्टेड गर्ल अंकिता प्रभू वालावलकरच्या लग्नासाठी स्पेशल कस्टमाइज युनिक आणि नाजूक अशा मुंडावळ्या असा मजकूर ह्या व्हिडिओवर लिहिला होता. तसेच अंकिताला टॅग करत असंही लिहिलं होतं. त्यानंतर लोकांनी अंकिताला कॉमेंट्समध्ये टॅग केलं. अंकिताने आपल्या पोस्टमध्ये लिहिलं, मी फक्त एवढंच सांगेन की छान बिझनेस करा, पण खोटं बोलून नका करू. मला खोटं बोलून माझं नाव वापरून बिझनेस केलेलं मला बिलकुल आवडणार नाही. मी तुमच्याकडून मुंडावळ्या घेतलेल्या नाही. ज्या आमच्या लग्नासाठी खरंच मेहनत करत आहेत त्यांना क्रेडिट मिळू द्या, अशी कमेंट या पोस्टवर अंकिताने केली आहे. अंकिताच्या या पोस्टवर त्यांचे फॅन्स सुद्धा त्यांना सहकार्य करताना दिसत आहेत. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मराठी अपडेटसाठी आमचं चॅनल व्हायरल मराठीला सबस्क्राईब नक्की करा.